माझ्या बघिले हजार उन्हात बसण्यात सकाळ पासून आणि याच्या कॅबिनेट वर कॅबिनेट एवढे कॅबिनेट असतात का एखाद्या हो प्रश्नासाठी या कॅबिनेटला करतो अरे सात शिक्षक आमदार दिले ना आमच्यासाठी सात पदवीधर आमदार दिले तरी आमचा प्रश्न सुटत नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपण आपण आनंद सामाला गुरु याही गुरुच नाव आनंद आहे हो साहेब म्हणजे नाव आनंदच आहे गुरुच आहे की साहेब पण गुरुच आहे ना साहेब पण करतात सगळे आजादैदाना घेतात आणि आपला आपला न्याय करून जातात माझे सगळे बांधव येऊ येऊ गेले आम्ही मात्र हा तिथेच हव की दादाची सही नाही अरे अजित दादा तुला दादा म्हणताना महाराष्ट्रात दादा म्हणजे मोठा भाऊ रे दादा अरे पंधरा शिक्षक गेले रे आमचे अजित दादा तुझ्या सहीसाठी अजून किती बोली द्यायच तर पंधरा हजाराच्या वर शिक्षक अजून आमचा निर्णय बैठक गेलाय मला आजार बैठणावर न्या मला काय झालं झालंय काय होत एका मेल माझ हो पबाले मेल सरचा तिथं खोटा आहे हो तिथं आमचा दररोज येऊन बघतो मी त्या भोपाळ सरला है। दिवाळीच्या आंदोलनामध्ये आमच्या सोबत होते केसर दिले फेड काय मी शिक्षण मंत्र्यांकडून शब्द देतो तुम्हाला काही दिवाळी करून आहो तुम्ही जा राज्याची इज्जत जाईल आम्ही तुमची इज्जत बघितली आमच्या इज्जतीच काय असाय आमची इज्जत तुम्हाला दिसलं गेली असेल तर काय करावं आम्ही आता नाही साहेब एकोण पन्नास दिवस आझाद मैदानात आहे म्हणाल साहेब हे याला इतिहास शिकवतो साहेब शिकवतो मला काय झालं मला मैदानात घेऊन साहेब म्हणजे मजा शिक्षक